नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. मका हा पौष्टिक, चविष्ट आणि शरीरासाठी अत्यंत फायदेशीर धान्य आहे. त्यात भरपूर जीवनसत्वे, खनिजे आणि फायबर असते, जे शरीराच्या सर्वांगीण आरोग्यास मदत करते. मक्याच्या नियमित सेवन केल्यास पचनसंस्था सुधारते, हृदय निरोगी राहते आणि त्वचा व केस चांगले राहतात. मका जीवनसत्वे ए, बी, सी आणि ई आणि खनिजे लोह, मॅग्नेशियम, झिंक, फॉस्फरस यांचा उत्तम स्रोत आहे. यात अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर भरपूर प्रमाणात असते. मक्यातील फायबरमुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. गॅस, अपचन आणि आम्लपित्त यांसारख्या समस्या दूर होतात. मक्यातील अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर हृदयासाठी फायदेशीर आहेत. हे कोलेस्टेरॉलची पातळी कमी करून हृदयविकाराचा धोका कमी करते. मक्यातील पोटॅशियम रक्तदाब संतुलित ठेवण्यास मदत करते. हायपरटेन्शन असलेल्या लोकांसाठी मका हा अत्यंत फायदेशीर आहे. मक्यात ल्युटीन आणि झेक्झॅथिन असते, जे डोळ्यांसाठी आवश्यक असतात. मोतीबिंदू आणि वयोमानानुसार दृष्टी कमी होण्याचा धोका कमी करते. मका कार्बोहायड्रेट्सने समृद्ध आहे, त्यामुळे शरीराला भरपूर ऊर्जा मिळते. खेळाडूंना आणि जास्त शारीरिक श्रम करणाऱ्यांसाठी हा अत्यंत उपयुक्त आहार आहे. मक्यात फायबर जास्त असल्याने पोट भरल्यासारखे वाटते आणि जास्त खाण्याची सवय कमी होते. कमी कॅलरी आणि हेल्दी स्नॅक म्हणून मका चांगला पर्याय आहे. मक्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्याने तो रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवतो. फायबरमुळे इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारते. मक्यात कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते, जे हाडे मजबूत करतात. संधिवात आणि हाडांची झीज होण्यापासून बचाव होतो. थायमिन आणि नियासिन जीवनसत्वांमुळे मेंदूची स्मरणशक्ती सुधारते. अल्झायमर आणि विसरण्याचा त्रास होण्याचा धोका कमी होतो. मक्यात लोह भरपूर असल्यामुळे तो रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवतो. अशक्तपणा आणि थकवा यावर अत्यंत उपयुक्त आहे. मक्यातील अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्वे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. सर्दी, खोकला आणि इतर संसर्गजन्य आजारांपासून संरक्षण मिळते. मक्यातील अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्व सी त्वचेला उजळ, मऊ आणि तजेलदार ठेवतात. कोरडी त्वचा, सुरकुत्या आणि डाग कमी करण्यास मदत करतो. मक्यात प्रथिने आणि जीवनसत्व ई असल्यामुळे केसगळती कमी होते. केस मऊ, लांबसडक आणि चमकदार होतात.
मक्यात असलेले आवश्यक पोषक घटक शरीरातील हार्मोन्सचे संतुलन राखण्यास मदत करतात. थायरॉइड आणि अन्य हार्मोनल समस्यांवर उपयुक्त आहे. मक्यात असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि फायटोकेमिकल्स कर्करोगाविरोधी गुणधर्म असतात. शरीरातील हानिकारक पेशी वाढू नयेत म्हणून मदत होते. मक्यातील फायबर पचनसंस्थेसाठी चांगल्या जीवाणूंचा वाढीस मदत करते, त्यामुळे आतड्यांचे आरोग्य सुधारते. मक्यातील फोलेट आणि लोह गर्भवती महिलांसाठी उपयुक्त असते. गर्भाच्या वाढीस मदत करते आणि जन्मजात दोष टाळण्यासाठी मदत करते. मक्यात असलेले अँटी इन्फ्लेमेटरी घटक सांधेदुखी कमी करतात, हाडे आणि सांधे मजबूत राहण्यासाठी मदत करतो. मका ग्लुटेन फ्री असल्याने गहू न पचणाऱ्या लोकांसाठी हा अत्यंत उपयुक्त पर्याय आहे. सिलिआक डिसीज असलेल्या लोकांसाठी फायदेशीर आहे. मका हा आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर अन्नघटक आहे. तो हृदय, डोळे, पचनसंस्था, त्वचा आणि केसांसाठी उपयुक्त आहे. नियमितपणे मक्याचा आहारात समावेश केल्यास शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.